श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 2 सप्टेंबरला शेवटचा श्रावण सोमवार देखील आहे. तसेच याच दिवशी somvatiamavsya देखील आहे. pithoriamavsya देखील याच अमावस्येला म्हणतात. तसेच याच दिवशी bailpola देखील काही ठिकाणी साजरा केला जातो. मग या दिवशी आपण श्रावण सोमवारचा उपवास धरावा का? तसेच या दिवशी उपाय कोणते करावे की ज्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचाही आशीर्वाद प्राप्त होईल. तर आता या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अत्यंत दुर्मिळ असा हा योग आहे. 71 वर्षांनी हा योग जुळून आलेला आहे. तर या दिवशी उपाय कोणते करावे, सेवा कोणत्या कराव्या, तसेच उपवास करावा का, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. मराठी पंचांगानुसार somvatiamavsya तिथी 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 पासून 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 पर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार 2 सप्टेंबरला pithoriamavsya असणार आहे. अशाच तिथीत pithoriamavsya पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय pithoriamavsya अत्यंत शुभ देखील आहे. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत म्हणजेच उपवास हा आपल्याला करायचा आहे. 5 श्रावण सोमवारचा दुर्मिळ योग 71 वर्षांनी जुळून आला आहे. 2 सप्टेंबरला श्रावणी सोमवारी शिवामूठ देखील आपल्याला अर्पण करायचे आहे. तर या श्रावण सोमवारी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. या दिवशी अमावस्या देखील आहे. या दिवशी आपण आपल्या घरामधील स्वच्छता ही पहिल्यांदा करायची आहे, कारण की जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी ही वास करत असते आणि जिथे स्वच्छता राखली जात नाही तिथे नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. आणि जर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर आपण कितीही मेहनत करा पण त्या मेहनतीचे फळ हे आपल्याला काही मिळत नाही. या दिवशी आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, तसेच थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. असं पाणी तुम्ही घराबाहेर स्प्रे करायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येणार नाही, ती घराबाहेरच राहील. तसेच आपण या दिवशी फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये देखील थोडीशी हळद टाकायची आहे, थोडं खडे मीठ टाकायचे आहे, पिवळी मोहरी देखील या पाण्यामध्ये टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे. आता पिवळी मोहरी जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. या ज्या काही वस्तू आहेत त्या आपण जी फरशी पुसण्यासाठी पाणी घेतो त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि याच पाण्याने फरशी आपल्याला या दिवशी पुसायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती देखील निघून जात असते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. अगदी प्रत्येक अमावस्येला जरी आपण हा उपाय केला तर आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होते, पण त्याचसोबत आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी देखील येत असते. आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती पडतो. आपल्या घराची, पतीची प्रगतीही खुंटत असते.
तसेच आपण बाहेरून देखील भरपूर वस्तू घरामध्ये आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तसेच याच पाण्याने आपल्याला या दिवशी फरची ही पुसायची आहे. आता हा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. या दिवशी आपण केस हे धुवायचे नाही. अगदी मासिक धर्म असेल, 5वा दिवस असेल आणि तुम्हाला पूजा करायची असेल तर तुम्ही केस धुवू शकता, अन्यथा आपण या दिवशी केस हे चुकूनही धुवायचे नाही. या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा आपल्याला करायची आहे. तर तुम्ही घरी पूजा करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन पूजा केली तरी पण चालेल. प्रथम आपल्याला शिवलिंगावरती जे काही निर्माल्य आहे ते काढायचं आहे. त्यानंतर आपण भगवान शिवशंकरांना शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. परत तुम्ही शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. आता भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. मग चंदन असेल, भस्म असेल, तसेच बेलपत्र असेल, बेलफळ असेल, या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. तसेच शिवशंकरांना साज शृंगार हा देखील अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आपण शिवलिंगावरती सफेद फुले ही ठेवायची आहे. सफेद फुले अगदी तुम्ही शेवंतीची सफेद फुले ठेवली तरी पण चालेल, पण या दिवशी भगवान शिवशंकरांना आपण सफेद फुले ही आवर्जून अर्पण करायचीच आहे. आता या दिवशी शिवामूठ आहे ती म्हणजे सातू. तर आपल्याला या दिवशी शिवलिंगावरती सातू अर्पण करायचे आहे. मग आपल्याला थोडेसे सातू घ्यायचे आहे आणि ते शिवलिंगावरती अर्पण करताना आपण म्हणायचे आहे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असे आपण 3 वेळा म्हणायचे आहे. यामुळे आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती नक्कीच पूर्ण होईल. फक्त तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय, ही सेवा करायची आहे. मग तुम्ही घरी देखील शिवलिंगावरती हे अर्पण करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही सातू अर्पण केल्या तरी पण चालतील. तर आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. घरामध्ये जी काही संकटे, विघ्ने चालू आहे ती देखील दूर होईल. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय केला तर त्याचा फरक हा तुम्हाला नक्कीच दिसेल. कारण की या दिवशी pithoriamavsya आहे, somvatiamavsya आहे, श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार देखील आहे, त्यामुळे अत्यंत दुर्लभ असा योग आहे. तर यासाठी आपल्याला 5 कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहे. आता कणकेचे दिवे बनवत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचे नाही, तर त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकून आपण कणकेचे दिवे बनवायचे आहे. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णूंना देखील हळद ही आकर्षित करत असते. आपला गुरुग्रह देखील हळद बळकट करत असते. त्यामुळे आपण त्या पिठामध्ये हळद टाकून मग 5 कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहे. आता हा उपाय आपल्याला सायंकाळी 5 किंवा 6 नंतर करायचा आहे. आता हे कणकेचे दिवे बनवून झाल्यानंतर यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. दुहेरी वातीची एक वात बनवून त्या दिव्यामध्ये टाकायची आहे.
आता आपल्याला विड्याची पाने घ्यायची आहे, 5 विड्याची पाने घ्यायची आहे. आता ही पाने घेतल्यानंतर ती प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून त्या पाण्याने ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ पुसायची आहे. आता ही पाने आपल्याला घेऊन देवापुढे बसायचं आहे. बसताना आसन घेऊन बसावं. काळ्या रंगाचं आसन चुकूनही घ्यायचं नाही. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे कपडे देखील आपण चुकूनही घालायचे नाही. आपण काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा केली तर ती पूजा कधीही सफल ठरत नाही. त्यामुळे आपण या दिवशी शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहे. आता आपण जे काही 5 विड्याची पाने घेतली आहे त्यावरती आपल्याला चंदनाने स्वस्तिक काढायचं आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला चंदन देखील सहज मिळून जाईल. आता चंदनाने या पाचही पानांवरती आपण स्वस्तिक काढल्यानंतर आपण जे काही कणकेचे दिवे घेतले होते ते आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचे आहे. तसेच या पानांवरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. मग 5 किंवा 7 अक्षदा अर्पण करू शकता. फक्त त्या अक्षदा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. आता या अक्षदा अर्पण केल्यानंतर आपल्याला यावरती कणकेचा एक एक दिवा ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण 5 दिवे त्या पाचही पानांवरती ठेवायचे आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथांचा महामृत्युंजय मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता हे दिव्याचं ताट तुम्ही देवापुढे ठेवावं. महामृत्युंजय मंत्र आपण 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण या दिवशी महामृत्युंजय मंत्र हा म्हणायचाच आहे. तसेच याच पाचही दिव्यांनी आपल्याला भगवान शिवशंकरांना ओवाळायचं आहे. घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाला देखील तुम्ही याच 5 दिव्यांनी ओवाळायचं आहे. अगदी तुम्हाला घरामध्ये हा उपाय करणे शक्य नसेल, मंदिर जर जवळ असेल तर मंदिरामध्ये जाऊन जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता हे ओवाळून झाल्यानंतर आपल्याला जो एक दिवा आहे तो घरामध्ये शिवलिंगाजवळ ठेवायचा आहे. घरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही भगवान विष्णू समोर ठेवला, बाळकृष्णाची मूर्ती असेल तिथे ठेवला तरी पण चालेल, किंवा तुम्ही माता लक्ष्मी समोर देखील ठेवू शकता. पण आपल्याला एक दिवा देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता एक दिवा घरामध्ये प्रज्वलित केल्यानंतर बाकीचे जे 4 दिवे आहेत ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचे आहे. मग दोन्ही साईडने 2-2 दिवे तुम्ही प्रज्वलित करू शकता. आता हे दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर कमीत कमी आपली पूजा होईपर्यंत म्हणजे अर्धा तास किंवा 1 तास हे दिवे प्रज्वलित राहतील याची काळजी घ्यायची आहे. अगदी शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील या दिव्यामध्ये टाकू शकता, पण हे दिवे आपले प्रज्वलित राहिले पाहिजे. आता या सर्व सेवा झाल्यानंतर आपल्याला परत देवापुढे बसायचं आहे. तुमची इच्छा, मनोकामना तुम्ही देवाला सांगायची आहे. भगवान शिवशंकरांना ज्या काही अडचणी अडथळे येत असतील ते सर्व सांगावे. तसेच आपल्या घरामध्ये लहान मुले देखील आपण जेव्हा भोलेनाथांची आरती करत असू किंवा भोलेनाथांचा मंत्र म्हणत असू तेव्हा उपस्थित राहतील याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. घरामधील ताई, दादा, आजी, आजोबा कोणी पण हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फरक हा दिसेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.